काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरिती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जडजीवा तारण हरी एक. नाम हरी सार जिव्हा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण Wani. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. पैठणच्या एकनाथ महाराजांना आपण शांती ब्रह्म म्हणून ओळखतो. म्हणजे कोणत्याही प्रसंगात एकनाथ महाराजांचा संयम सुटत नव्हता. त्यांच्या शांत संयमी असण्याच्या अनेक कथा सांगितल्या जातात. पैठणच्या कुच्चरवट्यावर बसून नाथांच्या वरती एकशे एक वेळा थुंकणारी माणसं, आणि का रे थुंकता का माझ्यावर असा प्रश्न न विचारता परत जाऊन गोदावरी स्नान करून परत येणारे एकनाथ. त्या लोकांनी विचारलं, राग नाही आला का नाथा? तर ते म्हणायचे, तुमच्यामुळे गंगेचं स्नान एकशे एक वेळा करता आलं, यापेक्षा भाग्य कोणतं. नाथांना राग आणायचाच म्हणून पंक्तीमध्ये तूप वाढणाऱ्या त्यांच्या बायकोच्या पाठीवर जाऊन बसणारा एक माणूस, आणि मग बायकोला अगं तो पाठीवरून यजमान पडतील, जरा जपून चाल असं म्हणणारे नाथ. या शांतीब्रह्मनाथांच्या आयुष्यातील ही शांती कधीच भंग पावलेली नव्हती. त्याच गावातल्या एका माणसाला एकनाथांच्याकडून शांती कशी प्राप्त करावी, कशी मिळवावी हे वाटू लागलं आणि तो नाथांच्याकडे गेला आणि म्हणाला, नाथा गुरुवर्य, तुम्ही शांतीचा मार्ग कसा असतो मला सांगावं. माझ्या आयुष्यात क्रोधांनी घर केलेलं आहे, व्यसनांनी तांडव सुरू केलेला आहे, मी लोकांशीही नीट वागत नाही, व्यसन आणि क्रोधांच्या मध्ये अडकलेला मी अशांत आयुष्य घेऊन जगतो आहे. मला आपण माझ्या आयुष्यात शांती कशी मिळवावी ते जरा सांगाल का? नाथांनी गांभीर्यानं त्याच्याकडे बघितलं. ते म्हणाले, तू माझ्याकडे का आलास? तुम्ही शांती ब्रह्म आहात, या जगात शांती कशी मिळवावी हे तुम्हीच जास्त मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करून सांगू शकाल. नाथ त्यांना म्हणाले, सांगितलं असतं रे, नक्की सांगितलं असतं, तुला मार्ग न सांगायला काय झालं? पण काय झालंय बघ, मला एक गोष्ट लक्षात आली आहे तुझ्या चेहऱ्याकडे बघितल्यावर, आणि ती म्हणजे तुझं आयुष्य आता खूप कमी उरलंय. ते म्हणाला, म्हणजे फार फार तर आठ दिवस तू या आयुष्यात जगशील.
फार फार तर आठ दिवस. या आठ दिवसाच्या वर मला तुझं आयुष्य दिसत नाही. त्यामुळं हा शांतीचा मार्ग कसं जगावं हे सगळं जाणून घेण्याची काही गरज नाही आहे. मला वाटतं आठव्या दिवशी तू मरशील तेव्हा हाती असलेल्या सात दिवसांच्या मध्ये तू तुझं आयुष्य जगून घे. तुला जसं जगावं वाटतं तसं जग, बाकी मी फार काही सांगत नाही. एकनाथांच्या तोंडून आपलं आयुष्य कमी उरलंय हे त्याला कळलं आणि त्याला हे माहित होतं की एकनाथांना एवढं ज्ञान तर नक्की असेल की ते आपलं आयुष्य किती आहे हे सांगू शकते. त्याच्या काळजात धस्स झालं आणि तो घरी आला. बायकोला म्हणाला, हे बघ, माझं आयुष्य आता फक्त आठ दिवस उरलंय, माझ्या हातामध्ये फक्त आठच दिवस आहे. आठव्या दिवशी तर मी मरेल. मला उगाच जाणवू लागलाय की माझ्या या सगळ्या आयुष्यात मी खूप वाईट पद्धतीनं वागलोय. ईश्वराचं नाव नाही, कधी त्याची पूजा नाही, कधी त्याचं भय नाही, कधी त्याच्याकडे डोळे भरून बघणं नाही, कधी नामस्मरण नाही, त्याला बरं वाटावं म्हणून लोकांसोबत कधी मी चांगला वागलो नाही. आणि हाती फक्त सात दिवस उरली आहेत. एकनाथांच्याकडं मी शांती काय असते हे समजून घ्यायला गेलो होतो, त्यांनी माझा आवाजच बंद केलाय. आता मला वाटतंय की हाती असलेल्या सात दिवसांच्या मध्ये ईश्वराच्या नामस्मरणात मी वेळ घालवावा. बायको म्हणाली, हे वाईट आहे खूप की तुम्ही खूप कमी दिवस जगणार आहात, पण जे तुम्हाला वाटतंय ते पण खूप छान आहे, तसं करा तुम्ही. तो बाहेर आला, घराच्या आजूबाजूच्या लोकांना भेटला, म्हणाला माफ करा, मी तुमच्याशी वाईट पद्धतीनं वागलो आहे. आता मी ठरवलंय की सगळ्यांची माफी मागायची आणि उरलेलं आयुष्य ईश्वराच्या नामस्मरणात घालवायचं. झालं. जेवढा काळ लोकांशी बोलतोय तेवढा काळ तो चांगला वागू लागला आणि उरलेला काळ ईश्वराच्या नामस्मरणात घालवू लागला. सकाळपासून रात्रीपर्यंत ईश्वर ईश्वर ईश्वर. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस, सहा दिवस गेले. या सततच्या नामस्मरणामुळं त्याच्या वृत्तीमध्येही खूप मोठा बदल झाला होता. आणि हा बदल सातव्या दिवशी संध्याकाळी त्याच्या पूर्ण चित्तवृत्तीच बदलून गेल्या. मनाला शांत वाटू लागलं, कोणाविषयी राग नाही, कोणाविषयी द्वेष नाही, मत्सर नाही, राग निघून गेलाय डोक्यातला, व्यसनांच्या पासून तर दूरच आहे. आणि तो धावत धावत नाथांच्याकडे गेला, म्हणाला उद्या मरण आता खूप सोपं होईल एकनाथा. म्हणाले, का रे इतका शांतपणा अनुभवतोय ना?
कळलं? कळलं तुला की शांती ही तुझ्या जवळच होती, ती तुलाच शोधायची होती आणि तुलाच ती मिळवायची होती. ईश्वराच्या सानिध्यात गेलास आणि मनातल्या सगळ्या कटुता काढून टाकल्या की ही शांती आपल्याला आपोआप मिळू लागते आणि ती तुला मिळाली आहे. त्यालाही कळालं की ईश्वराच्या भक्तीतच, ईश्वराच्या नामस्मरणातच खरी शांती आहे. आणि हाच धागा ज्ञानदेवांनी एकनाथांच्या आधीही सांगितला, तो म्हणजे काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पहा उद्धरते. काही गरज नाही आहे. आता यातले दोन्ही पक्ष कोण आहेत हे बघितलं पाहिजे. म्हणजे काळ वेळ नाम उच्चारिता नाही हे कळलं, दोन्ही पक्ष पहा उद्धरती ते दोन पक्ष कोणते? म्हणजे काँग्रेस पक्ष, भाजप पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, शिवसेना पक्ष असं आहे का ते? नाही. या दोन्ही पक्ष म्हणजे एक पितृपक्ष आणि एक मातृपक्ष. आता पितृपक्ष म्हणजे पंधरवड्यातला नाही हा, पितृकुळ आणि मातृकुळ दोन्ही कुळ उद्धरतात. एक माणूस नामस्मरण करणार असेल तर त्याला शांती मिळतेच मिळते, पण दोन कुळांचा उद्धार होतो. किती सुरेख सांगितलंय माऊलीने. बरं, एकनाथांनीच पुढे हरी कधी बोलावा हे सांगितलंय, नामस्मरण कसं घ्यावं, काळ वेळ नाम उच्चारिता नाही हे कळलं पाहिजे. काळ वेळ असल्या गोष्टी बघू, मुहूर्त बघू असलं काही नसतं. ती संदीप खरेंची Kavita आहे ना, मुहूर्त माझा तोच ज्या क्षणी हो इच्छा, वेळ पाहुनी खेळ मांडणे नामंजूर. तसा आहे ईश्वराच्या नामस्मरणाच्या बाबतीत एकनाथांनी खूप छान सांगितलंय. हरी बोला देता, हरी बोला घेता, हसता खेळता हरी बोला, हरी बोला गाता, हरी बोला खाता, हरी बोला गाता, हरी बोला खाता, सर्व कार्य करिता हरी बोला. हरी बोला एकांती, हरी बोला लोकांती, देहत्यागायंती हरी बोला. खाताना, गाताना, घेताना, देताना, एकांतात, लोकांतात, खेळताना, हसताना हरी बोला. असा हरी बोलणार असाल, असं नामस्मरण करणार असाल तर काळ वेळाची गरज काय? म्हणून काळ वेळ न पाळता जो हरीचं नामस्मरण करतो तो आपल्या मातृपितृकुळाचा उद्धार करत असतो. रामकृष्ण हरी.